तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. आता दुपारचं 2:15 वाजल्यात, सगळ्यांना शुभ दुपार. आणि चाललंय बंदरावर धावत पलात. बंदरावरचा माहोल आधी देखला, बालू दादा येते ओला घेऊन.
नमस्कार.
धंदशी आयलो आताच मंदिर आहात काय? तीच बंपर मंदिला देखावला आता, दाखवलं आता तुम्हाला. बंदरावर चाललंय, मस्त असं दृश्य आहे आजचा. आणि आजच्या व्हिडिओत काय आहे ना, थोडासा बंधार दाखवीन आज. बऱ्याच दिवस या माहोल चालूच आहे आणि आता गणपती नंतर काय दाखवायला भेटेल सांगताना नाही आहे, त्यामुळे आता देखून घ्या. बरीचशी टेम्पो पण आयल्यात, पिकअप वगैरे मंदिरांसाठी साठकऱ्यांची. तर नंतर गणपतीच्या कारखान्यात पण आपण थोडंसं राऊंड मारावं जाऊ, तर ऐसा काहीतरी दाखवीन आजच्या व्हिडिओत. आता आयले बंदरावर, हे देखा सगळी मंदिला जोकून दिली जातात. हे देखा कैसं आहे
बोलावतान
<laughs> किलो, कैसं चालू आहे आता?
किलो बाबा 50. किलो कसा? 50 ना, 50 रे. तिकडे बोल, तिकडे बोल.
किलो अजून ठरले नाही.
50 रुपये.
पियुषची गाडी आहे ही, आपल्या रोहातली आहे.
तुझ्या सगळा
रोहात नाही आले ती एक तता आहे आणि पुढं पण एक आहे वाटतं. चला आपण तोपर्यंत तिकडशी जाऊन येऊया. तिकडं मंदीला वाटावतात आणि हे देखा पाणी भरलंय मस्त आणि हवा पण कमी झाली दुपारची, म्हणजे सकाळची हवा जाम सुटलेली, आता कमी झाली. आमच्या बलीचा अवतार देखा धंदेशी आले. तर ऐसा अवतार होतो मंदीला वाटवताना. आणि धंदो देखा कैसा देवले आमच्या बंदरात, हे सगळं धंदो असतं झाला बिला. आणि खालती कातल आहे, ते देखा कापार धवतात. मंदीला बहुतेक वाटून झाली बहुतेक जणांची, तरी पण अजून बहुतेक हात पण. हे का आमचं चंद्रकांत मामा खात खात काम करतात देखा कैसे. ओ मामा, वडापाववर दिवस का काय आज?
मग काय करणार, मच्छी अशी भेटली आज किती दिवसांनी
हा, खूप दिवसांनी भेटली काय?
मांदिली. घ्या वडापाव खा साहेब.
किलो कैसे चालले आता?
30 रुपये,
30 मग कमी झालो, त्या दिवशी 60 रुपये होतो.
60 रुपये होता.
परवाच्या दिवशी जेवून गेलेलो मी पण. इथे का मंदिला आमच्या मामांची भरतात, चंद्रकांत मामांची.
हाय गाईज, बघू शकता आज आम्हाला
मांदिली मांदिली अशी मेहनत करायला लागते तेव्हा पैसे भेटतात.
हां, <laughs> मेहनतीशिवाय नाही काय.
कोल्यांचे पैसे म्हणतो, कोल्यांना म्हणतो मोप मोप पैसे भेटतात कसे मग भेटतील असं मेहनत करायला लागतं.
मेहनत केल्याशिवाय काही नाही भेटत. ते हे ते का आमचं मामा, आमचं सक्को मामा. <laughs> मस्त कोली टोपी घातलेली. ही ते का मंदीला वाटवतात. जिथे ते का लगेच कैस गेलं <laughs> व्हिडिओ करायला ते. इथे का धवून आणली मंदीला नितेशनी. अशी धवायला पण लागतात जोकावला जावाच्या आधी. तर असं मस्त दृश्य आहे आमचं. खाडी तर तुम्हाला आवडतेच. आणि आहे ना बरीच कमेंट येत असतात, मी जेव्हा गावांचा आमचा या दृश्य दाखवते ना लोकांना जाम आवडतेच. त्याचबरोबर काहीतरी कमेंट पण येत असतात की तुझ्या गावाचं नाव काय, गाव कथा आहे. तर मी बऱ्याच वेळा सांगले पण तरी पण येत असतात. तर आता परत सांगते, आमचं गावाचं नाव वाशी हवेली, तला तालुक्यात आहे आणि आमचा जिल्हा रायगड. गाव आमचं कोकणातच आहे, त्याचा आम्हाला जाम मोठा अभिमान आहे. हे का परत किसना मामा मंदीला धावून आयलं. जाम मेहनत करायला लागतं. इथे का टिपात ठेवल्यात आज.
हे बा फोटो काढ आणि ताना बापा आम्हाला पैसे पाठवा, आमचा हाल होतात.
<laughs>
मानल्याशिवाय महाराज दुसरं काही नाही भेटत.
हाल होतात आज नुसती मंदीला नाही,
या मंदिला मंदिला
मंदीलाच मंदीला. कवऱ्यापारा गेलेलो सकाळचं 4-5ला, 3 वाजता. <laughs> ते होड्यो सकाळच्या 3 वाजता गेलते, ते आत्ता आल्यात. आत्ता म्हणजे बहुतेक 12-1ला यायला सुरुवात झाली, ते अजूनपर्यंत मंदीला वाटवतात. तर थोडंसं जेटीवशी जाऊन येऊ. त्या देख आता पहिलाच टेम्पो त्यांशी आता आयलो आणि दाखवलं तुम्हाला आणि इकडे गेलेलो. आणि एक दुसरा टेम्पो होता आहे या रोहातनं आलेला आहे आणि मामा पण आल्यात माहुरासाठीच. इकडं आताच खलशीतनं आपण जाऊन आलो आणि इकडं आता जेटीवर जाणार आहोत. आणि या देखा अजून एक हात पण आहे टेम्पो पिकअप आहे या, ते या श्रीवर्धनशी आलेला आहे. बकरी देखा बकरी आलो बंदरावर त्या दिवशी सारखेच. म्हणजे नेहमीचा रुटीनच आहे वाटतं बकऱ्यांचा पण इकडे जाऊचा. इकडं काही नाही काही खावायला भेटतं वाटतं बकऱ्यांना. इकडे पण मंदीला वाटवतात.
ती का थोडीशी भिलजा आहेत, एक साईडला काढून ठेवल्यात, यांना आम्ही भिलजा बोलतो. आता आहे ना रोडवर आले, तो रस्ता आहे मजगाव जावला आणि आता आमच्या कालकाईचं डोंगर आहे तर आले ही गाडी घेऊन मालजी दादाशी मागली, बंदरावरच होतो तो, अर्जंट बोल लगेच येते आहेत ना. तर यांचा थोडासा दृश्य दाखवासाठी आलं आहे, कारण हे काय आत्ता मी आत्ता जस्ट आलो आपल्या जेटीवरशी इकडं. आणि हातं पण मंदीला वाटवतात, आता टेम्पो वगैरे लागलेले आहेत दाखवली. त्यानंतर इकडं पण हतं पण मंदीला आहे, देखा हे हतं पण मंदीला वाटवतात, ती दाखवते तुम्हाला आता. ते देखा मस्त गवतात ना चाललंय, ऐसा हे एकदम कंप्लीट निसर्ग आहे. आणि या डोंगरावर आहे ना कालसुरी गाव आहे, त्या कालसुरी गावात आमचो गणपती बनवायला दिलाय, तो आज येणार आहे. तर मिलिंद दादाशी देता मी, पिंट्या दादा बोलतो सगळी त्याला. ताशी गणपती असतं पहिल्यापासूनच, त्यांचं वडील पहिले बनवायचं आमचं मधुमामा, तर बाबा तांशीत देवाचं ना, तर ते इथनं सुरुवात झाली ते अजूनपर्यंत आम्ही तांशीत देत आहोत. आता यांना कुर्शी या डोंगराच्या रस्ते आहे ती कुर्शी असे येतील ते गाडी घेऊन आज संध्याकाळपर्यंत येणार आहेत, म्हणजे आमचं गणपती देखावला भेटू शकते या व्हिडिओत तुम्हाला, कारण मजगावपर्यंत ते आल्यात असं विनी म्हणजे मनात समजला. आता आपण ह्यांची मंदिरला देखूया. मस्तपैकी जेवण वगैरे हतच आणलंय, कारण दुपारचं आता 2:30 वाजून गेल्यात, तर या लोकांनी जेवण वगैरे हतच मागवलंय. त्यांच्या जो महिला असतात, बायला असतात किंवा घरात कोण लेडीज असतील ते जेवण आणतात. रामदास दादा हो जेव, काय जेवला? मावरचा कांजी ही ते का मंदिला अजून वाटवायचे आहात काय? हो काय ते यांची होरी तर आत्ताच आले बोलत, तिकडे वाटून पण जायली. कांजी ते का कसलं आणलंय, कांजी कसलं आहे?
शिंगटी.
शिंगटी दाखवा मला.
काय जास्त नाही.
शिंगट्याचा कांजी.
तोंडाला पाणी सुटलं पाहिजे देखणाऱ्यांच्या. हा ना नाही देखा किती मस्त होते. मेघा चालली मंदीला घेऊन. तर आता आहे ना बंदरावरशी थेट सरळ आत्ताशी 2:45 वाजल्यात, सरळ इकडं आले आमच्या कुणबीवाडीत, जिकडं गणपती कारखाना आहे, तुम्हाला दाखवासाठी. कारण आतुरता माझ्यासोबत तुम्हाला पण असेल गणपती देखावची. तर थोडासा दृश्य ॲड करणार आहे आपल्या या व्हिडिओत. त्यामुळे आले कारखान्याच्या जवळ येते का, बरीचशी पोरा पण देखावले येत असतात. आज शाळा पण लवकर सुटलंय. यो काय यो गाढव गेलो नाही कॉलेजला. हे गणपती बाहेर आणून ठेवलं उजेडात. सध्या पेंटिंगचं काम सुरू झालंय. चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये गाणी चालवत वाटते. हा हे देखा आता रंगावून जायलात गणपती, तर एक नंबर दृश्य वाटतंय. आणि आपली शक्ती तुरेचीच गाणी लावल्यात. अरे वा, आता मंजुला बाई पण रंगावतंय वाटतंय. येतय येतय. सगळी माणसं लागलीत कामाला, आता कमी दिवस राहिल्यात. काय तुलसीदास, ठीक ना? मस्त एकदम. ते का गणपती बाप्पांच्या कारखान्यात त्याचा माहोल आहे. बरीचशी पब्लिक आता, ते बरंच आता मंडळी वाढलंय कलर लावासाठी. आज 4 ऑगस्ट, सॉरी आज 4 सप्टेंबर आणि बरंच अजून रंगवायचं पण आहेत गणपती. तो गणपती झाले रंगून आणि बरंच हे जे झाकून ठेवल्यात ना ते गणपती रंगून झाल्यात आणि बाकीच्यांचा बराचसा कलर काम बाकी आहे. त्याचा जोरदार एकदम पेंटिंगचा काम चालू आहे कलाकारांचा आतमध्ये.
तर कमी दिवस राहिल्यात त्यामुळे त्यांची पण जाम घाई गडबड झाली. तर आता माझ्यासोबत गोविंद आहे आणि गोविंद बोलतो आपल्या मारुतीच्या देवलात पण आलेत गणपती, पाबरतना बोलता आणल्यात. तर आता ते देखूया आपण.
आता थोड्या टायमाने आणल्यात.
हो काय?
हो.
ए टेम्पो आलता.
हो.
चालेल देखूया. या काय देवलाशी आले आम्ही आता, या आमच्या देवलात हात बोलतं, जाऊया मग आतमध्ये. ते का देवलाच्या वट्यावर मस्तपैकी कॅटनी खेळतात, टाइमपास. आणि देवलाच्या खलावर मस्तपैकी चावल वगैरे धुवून ठेवलेले आहेत लोक सुखात, कारण गणपती येतात, गणपतीच्या टायमात स्वच्छ केलं जातात चावल वगैरे, तुम्हाला माहीतच असेल धुवून ठेवतात. आणि आता आमच्या देवलात थोडंसं आवाज घुमल आता. आणि हे गणपती आल्यात, हे सगळं ना पाभरा मसा पाभरा साईडला दिलेलं ते आयल्यात. हे गणपती देखा किती मस्त आहे, हे मस्त आहे ना, हे तुमचं आहे वाटते ना
यो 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 यांचं आहे, यांचं साई तो एकनाथ मामाचं.
ते ये हे आमच्या गावांचं ढोल वाजवतात ना एकनाथ भुरले, त्यांचं गणपती, आणि दरवर्षी जाम मोठंच असतं. तर आता आहे ना 4:15 वाजल्यात आणि थोडंसं घरा गेलेलो तवरच आई निघाली मंदीला घेऊन. तर थोडीशी मंदीला घेतली आईनी, ते आता घेऊन वरल किंवा कुंबले गावात चालल्या जवळच्याच. इथे काय ही थोडीशी मंदीला घेतलीत.
तीन वखत आले धुवं बांधले म्हणून ते बोलो जाम शीतल बोलो रात.
आणि गाडी आमची बस स्टॉपवर आहे, बंदरावर अशी माणसं वगैरे आली घरोघर, पाणी पण सुकले. आणि आता थोडासा मावरा ऐकावला, आमची किसनी बैसली एकटीच. ते का किसने बाईनी आणल्यात भिलजी ऐकावला. तर चला आता वरला भेटू वरलमध्ये.
काय काय झालं मग?
ए चल मनोरी मावशी वरती चल.
इथं ये वरती कुठं जल्दी खपली मग कार हा बघ मग भैला किती आले.
जाणता
धाता ना
इशीचा पण तुला तर आता बोला तू तू
10
धाता दे.
वाचा पण देतात
हो
10चा देते.
हो.
दे तिला तर काय झालं
मग ते किती नरव्या झाल्या चुकता नरव्या
आंबी
50 तर देव पण नाही 50 बघून आपल्या वरूनच घेतात वीजचा, म्हणून तेच नाही कोण दहाचा नाही माशी.
मला 10 रुपयाचा दे. ग दे ते तर पप्पा.
नाही देत मला, नाही देत तुला दे.
दोघीं घ्या असा करून मग वाटा करा.
तर संध्याकाळचं 7 वाजले आहेत आणि आमचं झाले आता विकून, आईचं विकून झाले आहे का. आणि या एक तेलड्याच्या फुलांचा झाड आणलंय, तेलड्याच्या फुलांचं झाड देखा.
नको.
हे आता लावणार कधी तरी आहे आमची.
नका घेतली खरा, 3-4 घरा घेतली.
ते इथे काय आई चालली खरा.
नको काय हरी राणे तुला हरी उद्या घ्यायचं.
आणि आयल्या गावात कौशल पण आताच मसल्याशी आले. थोडंसं बारीक बारीक पाऊस पडतंय. आता जावा मी पण घरा. तर या व्हिडिओत औरात भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असशील तर सबस्क्राईब करा. आता बंधार पण एकदम खाली जायले कारण पाऊस पडतंय. टाटा बाय बाय. आमचं गणपती दाखवायचं रेलो, तो पुढच्या व्हिडिओत दाखवीन. आता बाहेर गेलेलो त्यामुळे रेलो. गणपती आलेत आमचं पण गावात. बघ बघ. चला.